ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी राष्ट्रपती पदाची ऑफर नाकारली ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना भाजपाने राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती मात्र त्यांनी ती नाकारली असल्याचे त्यांनी सांगितले लोकशाही न्यूज चॅनलवरील पॉडकास्ट मधील कार्यक्रमात संपादक कमलेश सुतार यांनी विचारले की भाजपाकडून तुम्हाला ऑफर कोणी दिली होती तर आंबेडकर यांनी सांगितले की मी सोर्स बद्दल सांगू शकत नाही मात्र मला भाजपाने द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती होण्याच्या अगोदर मला राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती असे त्यांनी लोकशाही न्यूजच्या पॉडकास्ट या कार्यक्रमात सांगितले या गोपस्फोटामुळे आता चर्चेला उदाहरण येईल हे मात्र नक्की नाव कम्प्लीट सेवन सेव्हन्टी तर मी म्हटलं आय एव्हिल टेन आणि म्हटलं तुम्ही मला राजकारणातून काढण्याचा प्रयत्न करताय का उद्याच्या राजकारणामधलं म्हटलं दोन हजार चोवीसमध्ये मध्ये जरी पोलिटिकल पार्टीज व्यवस्थित बिहेव केल्या तर so, म्हटलं मी तुमच्या विरोधात आहे एवढं लक्षात तुमच्या आहे होय ते म्हटले होते मला सीनवर काढण्याचा तुमचा प्रयत्न चाललाय का पण मग गोष्टी तुम्हाला राष्ट्रपती पदाची ऑफर भाजपकडनं होती राष्ट्रपती व्हावं तुम्ही म्हणून ही ऑफर कोणी दिली होती कशी तर त्याबद्दल मला अजून जाणून घ्यायचंय बीजेपी आल्याचा विचार ते, ते तुम्हाला सांगतील <laughs>